तुम्ही देवाला वाहिलेली फुलं फेकून देताय का? तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही अजिबातसुद्धा फुलंही फेकून देणार नाही. आज आपण फुलांपासून छान असा काहीतरी उपयोग करणार आहे, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी फुलं घेतलेली आहेत. आपण जी फुलं देवाला वाहतो ती फुलं या ठिकाणी मी वापरलेली आहेत. आपण ही फुलं पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये आपण ही फुलं फेकून देतो, पण असं न करता फुलांपासून आपण छान असा काहीतरी उपयोग करणार आहेत. तर इथे पहा, मी सगळ्या प्रकाराची फुलं घेतलेली आहेत. इथे मी शेवंती, झेंडू, अष्टर, गुलाब घेतलेला आहे. तुमच्याकडे जी फुलं असतील ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला फुलांच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी सगळ्या फुलांच्या पाकळ्या करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना, तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर या ठिकाणी मी गुलाबसुद्धा घेतलेला आहे. तर आपण फुलं घेतली की त्यामध्ये मिक्स फुलं घेतली की त्यामध्ये सगळी प्रकारची फुलं येतात, पण तुमच्याकडे म्हणा फक्त झेंडू असेल किंवा शेवंती तीसुद्धा या ठिकाणी चालणार आहे. तर इथे पाहू शकता मी सगळ्या फुलांच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हे पाकळ्या अगदी सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत हाताने. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या फुलांच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती आपण ज्या फुलाच्या पाकळ्या करून घेतल्या होत्या त्या आपल्या तव्यावरती घालायच्या आहेत आणि अगदी व्यवस्थित ह्या पाकळ्या आपल्याला गरम करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे अगदी गरम झाल्या की अगदी कमी होतात त्या आणि मस्त आपल्याला कडक होईपर्यंत ह्या पाकळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. जर ऊन असेल, उन्हामध्ये ह्या पाकळ्या वाळवल्या तरी चालणार आहे, पण आता पावसाळ्याचं वातावरण आहे त्यामुळे ऊन नसल्यामुळे आपण इथे गॅसवर पाकळ्या गरम करून घेणार आहोत. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही जर देवाला वाहिलेल्या फुलांचा असा उपयोग केला तर तुमचे खूप सारे पैसेसुद्धा वाचतील आणि फुलंही आपली वायालासुद्धा जाणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी फुलं अगदी छान व्यवस्थित ही गरम करून घेतलेली आहे. त्याच्या पाकळ्या अगदी बारीक झालेल्या आहे, म्हणजे ह्या अगदी व्यवस्थित ह्या गरम झालेल्या आहेत. तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटं आपल्याला तव्यामध्ये ह्या पाकळ्या सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये काढायच्या आहेत आणि पूर्णपणे ह्या पाकळ्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत.
तर इथे मी पूर्णपणे ह्या पाकळ्या थंड करून घेते. ह्या पाकळ्या थंड झाल्या की आपल्याला ह्या पाकळ्या हाताने अगदी चुरून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता तुम्ही ह्या पाकळ्या थंड झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हाताने ह्या पाकळ्या अशा चुरून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यांची अगदी व्यवस्थित पावडर होईल. तर इथे मी ह्या सगळ्या पाकळ्या हाताने चुरून घेते आणि त्याची व्यवस्थित मी पावडर तयार करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही मी अगदी हाताने ह्या पाकळ्या चुरून त्याची पावडर तयार झालेली आहे. तर इथे आपली त्याची पावडर तयार झाल्यानंतर इथे आपल्याला एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये त्याची पावडर आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. तर इथे मी चाळणीने ही पावडर चाळून घेते. तर त्या फुलांच्या थोड्याशा पाकळ्या ह्यामध्ये राहणार आहे, तर त्याचा सुद्धा आपण पुढे काहीतरी उपयोग करणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पावडर चाळल्यानंतर तर इथे पाहू शकता तुम्ही थोड्याशा पाकळ्या त्यामध्ये राहिलेल्या आहेत. तर त्या पाकळ्यांचा आपण छान असा एक उपयोग करणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही पाकळ्यांची छान अगदी व्यवस्थित पावडर झालेली आहे. तर आपण एका मोठ्या ताटामध्ये ह्या पाकळ्यांची पावडर काढून घेऊया. तुम्ही जर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला ना तर तुम्ही देवाला वाहिलेली फुलं अजिबात सुद्धा फेकून देणार नाही. एवढा मस्त असा आज आपण फुलांचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कापूर घालायचा आहे. तुम्ही कोणताही कापूर वापरू शकता, भीमसेन कापूर वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर इथे मी 2 वड्या कापराच्या ह्या चुरून घातलेल्या आहेत. तर कापूर घातल्यानंतर अगदी आपल्याला हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. कापूर घातला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं अत्तर घालायचं आहे. इथे मी ही ना अत्तर वापरलेलं आहे. अत्तरचे आपल्याला 2 ते 3 थेंब घालायचे आहेत, खूप जास्त सुद्धा नाही घालायचे, अगदी 2 ते 3 थेंब घालायचे आहेत. अत्तर घातलं की त्यामध्ये आपल्याला जो ओला धूप असतो बघा, ओला असतो किंवा सुका असतो, तुमच्याकडे जो धूप असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. इथे माझ्याकडे ओला धूप होता, तर आपल्याला ओला धूपचे थोडे थोडे तुकडे करून त्यामध्ये घालायचं आहे, खूप जास्त सुद्धा नाही. इथे मी अर्धा धूपच वापरलेला आहे. तर आपल्याला छोटे छोटे तुकडे करून त्या धुपाचे घालायचे आहे. त्यामध्ये धूप घातलं की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही जे देवासाठी तेल वापरता ते तेल या ठिकाणी वापरायचं आहे किंवा तूप वापरलं तरी चालणार आहे. तेल घातलं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर जसा धुपाचा आकार असतो त्या पद्धतीने इथे आपल्याला धूप करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. पण तेल घातलं, धूप घातलेलं आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान अगदी असा व्यवस्थित गोळा होतो. तर चला इथे मी तुम्हाला एक धूप करून दाखवते. अगदी फुलांचा छान असा आपण काहीतरी उपयोग केलेला आहे आणि याचा वाससुद्धा अगदी छान येतो. तुम्ही या ठिकाणी धूप नाही केले तरी चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं, ही फुलांची पावडर आहे ना ती एका डब्यामध्ये ठेवायची. ज्यावेळेस आपण खडे धूप पेटवतो त्यावेळेस आपल्याला ही त्यावरती पावडर घालायची आहे. ते सुद्धा अगदी छान असा वास येतो, तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. पण इथे मी तुम्हाला धूप करून दाखवलेला आहे.
तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे धूप करून घेणार आहे. अगदी मस्त वास येतो, एकदा नक्कीच करून पहा. खूप सारे पैसेसुद्धा वाचतील आणि आपल्या फुलांचासुद्धा छान असा काहीतरी उपयोग होईल. फुलं आपली फेकल्यासुद्धा जाणार नाही. तर चला इथे मी सगळे धूप करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले सगळे धूप करून तयार झालेले आहेत. तर त्यानंतर मी तुम्हाला पेटूनसुद्धा दाखवणार आहे. अगदी झटकीपट पेटल्या जातात. तर चला इथे मी आरतीचं भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या फुलांच्या थोड्याशा पाकळ्या होत्या त्या आपल्याला त्यामध्ये घालायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या पाकळ्या त्या भांड्यामध्ये घालते. त्या भांड्यामध्ये पाकळ्या घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 तमालपत्राची पानं तोडून घालायची आहेत. तर इथे आरतीचं भांडं छोटं होतं, तुमच्याकडं जर धूप पेटवायचं असेल ना तर ते थोडंसं मोठं असतं, त्यामध्ये तुम्ही 2 ते 3 तमालपत्राची पानं घालू शकता. ह्याचा उपयोग काय होतो माहिती का, घरामध्ये जर मच्छर किंवा पावसाळ्यामध्ये अगदी घरामध्ये कुबटसर वास येतो, तुम्ही त्यासाठी हे लावू शकता. अगदी छान असा वास येतो आणि मच्छर देखील कमी होतात. तर आपली तमालपत्र पानं घातली की त्यावरती थोडासा कापूर घालायचा आहे आणि ते पेटवायचं आहे. तर इथे मी एका साईडला 2 धूपसुद्धा घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला ते पेटवायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही एका काडीमध्येच मी सगळं पेटवलेलं आहे. तर छान असं बघा पाहू शकता एकदम पेटलेलं आहे आणि अगदी शेवटपर्यंत हा धूप जळतो. एकदा नक्कीच करून पहा. तर तुम्हालाही माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.